आता French Open, French Open ही टेनिसची आपल्याला स्पर्धा पाहता येते आणि ती रिसेंटली इव्हेंट झालेला आहे. तर अमेरिकेची कोको गॉफ नावाची महिला आहे, तिनं पहिलं तिचं फ्रेंच ओपनचं मेडल मिळालेलं पाहता येतं. तिला दुहेरीचं 2024चं सुद्धा मेडल मिळालेलं आपल्याला पाहता येतं. आणि तिचं हे जे काही ग्रँड स्लॅम आहे, ग्रँड स्लॅम मधलं हे दुसरं आहे, French Open दुसरं आहे, कारण 2023ला तिनं US ओपनचं मेडल मिळवलेलं आपल्याला पाहता येतं. कोको गॉफ नाव लक्षात ठेवा. आपल्याला ते दुहेरी वगैरे विचारलं जात नाही, फक्त पुरुषांचं कोण आहे आणि महिलांचं कोण आहे आणि त्यांच्या देशाचं नाव लक्षात ठेवायचं. नंतर पुरुषामध्ये पाहिलं कार्लोस अल्काराज स्पेनचा आहे, देशाचं नाव लक्षात ठेवायचं. सलग दुसऱ्यांदा French Open जिंकलेले आपल्याला पाहता येतं आणि एकूणातलं त्यांचं हे पाचवं ग्रँड स्लॅम पदक जे आपल्याला पाहता येतं ते त्यांनी मिळवलेलं आपल्याला पाहता येतं. ठीक आहे. आता हे काय आहे, ग्रँड स्लॅम काय आहे? आता इथं आपल्याला याच्यावर क्वेश्चन तयार होतो. पहा, पहिल्यांदा तुम्हाला क्वेश्चन काय विचारला जाईल की फिमेलचं French Open कोणी जिंकलंय? कोको गॉफने. ठीक आहे, कुठल्या आहेत? अमेरिकेच्या. त्यांचं पहिलंच ग्रँड स्लॅम आहे का? नाही, त्याआधी US open मिळवलेला आहे. कार्लोस अल्कराज कुठला आहे? स्पेनचा. सलग दुसऱ्यांदा फ्रेंच, एकूण मधलं पाचवा आहे. पहिला हे झाला. आता आपल्याला या मुद्द्यावर क्वेश्चन विचारला जाईल, तर आपल्याला महत्वाचं आहे. एकदा त्याचे होणारे इव्हेंट पण तिथं आपल्याला विचारले होते. पहिलं पहा, दरवर्षी 4 ग्रँड स्लॅम इव्हेंट होतात. ठीक आहे, एक तर जानेवारी महिन्यात, जानेवारी महिन्यात कुठलं होतं? Australian Open. ठीक आहे, ऑस्ट्रेलियन ओपन कधी सुरू झालेलं आहे? पहिलं 1905 ला झालेलं आहे. आणि ते कुठल्या ग्राउंडवर खेळलं जातं? तर हार्ड कोर्टमध्ये ते खेळलं जातं. ठीक आहे, पहिलं लाईन जानेवारी महिन्यात ऑस्ट्रेलियन ओपन 1905 आहे हार्ड कोर्टमध्ये. चारही याच प्रकारे आपल्याला बाकीच्या गोष्टी पाहायच्या. नंतर मे ते जून महिन्यादरम्यान French Open होतं आणि 1925 ला सुरू झालेलं आहे, म्हणजे याला यावर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. मग याचा अर्थ काय होतो की याच्यावर आपल्याला क्वेश्चन विचारण्याची शक्यता खूप जास्त आहे, हे लक्षात घ्या. आणि हे क्ले कोर्टवर खेळलं जातं, म्हणजे मातीच्या ग्राउंडवर खेळलं जातं, त्यामुळे लक्षात ठेवा. नंतर जुलै महिन्यामध्ये विम्बल्डन होतं. विम्बल्डन या चौघामधलं सगळ्यात जुनं मानलं जातं, 1877 ला आहे आणि ते ग्रासवर, गवतावर खेळलं जातं. ठीक आहे, हे जे लास्ट आहे ना, हे नाही लक्षात ठेवलं तर एक वेळेस चालेल, पण कोणत्या महिन्यात कधी कोणती इव्हेंट आणि कधी सुरू झालेलं आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यामध्ये US open होतं. US open 1881 ला आहे आणि ते हार्ड कोर्टवर खेळलं जातं. या पद्धतीने आपल्याला याच्यावरचे जे काही क्वेश्चन येऊ शकतात ते सगळे आपण डिटेलमध्ये इथं कव्हर केलेले पाहता येतात. येतंय लक्षात?